थोडं थांबणं म्हणजे शेवट नाही, थोडं relax होणं म्हणजे एंड नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. जसं की चाणक्याला मौर्य साम्राज्यातून ज्यावेळेस ढकलून दिलं होतं, मौर्य सभेतून ढकलून दिलं होतं, त्यावेळेस चाणक्याने काय केलं, त्याच्या मधल्या काळात थोडा स्वतःवर त्याने काम केलं. त्याने छोट्या चंद्रगुप्तला खूप छान ट्रेन केलं आणि ज्यावेळेस तो मौर्य समाजावर चाल केली तर मोठं साम्राज्य त्याने जिंकलं. म्हणजेच काय, तो ज्यावेळेस थांबला होता त्याने सगळी चाणक्यनीती समजून घेतली होती, स्वतःवर त्यांनी काम केलं होतं, नॉलेज वाढवलं होतं. त्याच्यानंतर तो ज्यावेळेस कमबॅक होऊन आला त्याने सगळं साम्राज्य स्वराज्य जिंकलं होतं. म्हणजेच काय, थोडं थांबू, थोडं स्वतःला वेळ देऊ, स्वतःवर थोडं काम करू आणि ज्यावेळेस आपण स्टार्ट करू ना त्यावेळेस बेस्टच करू शकतो. त्याच्यामुळे थांबणं म्हणजे एंड नाही आहे. स्वतःला थोडं आराम देऊ, स्वतःच्या मिस्टेकवरती काम करू, स्वतःला चार्जिंग करू आणि ज्यावेळेस रिस्टार्ट करू ना त्यावेळेस नक्कीच आपण ब्रँड बनू शकतो. त्याच्यामुळे थांबू आणि नव्याने चालू करू. स्टार होण्यासाठी ना थोडंसं रिव्हर्स येणं गरजेचं आहे. नक्कीच आपण खूप भारी काम करू शकतो. त्याच्यामुळे आवर्जून लक्षात ठेवायचं आहे. खूप साऱ्या गोष्टीमुळे जर आपण त्रास होऊन गेला असेल ना, थोडं सोडा, थोडं relax व्हा, थोडा माइंड फ्रेश करा आणि नव्याने चालू करा. म्हणजेच काय, तुम्ही विनर होऊ शकता. विनर व्हायचं असेल ना, छोटीशी ट्रिक, rest घ्या आणि बेस्ट करा, यावर लक्षात ठेवा. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा. rest म्हणजेच नक्कीच बेस्ट, rest म्हणजे एंड नाही, यावर लक्षात ठेवायचं.